चला तर मित्रांनो आपण या दादांना विचारू काय सांगितले भाऊ किंमत?
तीन बोकडे.
तीन बोकड आहे का? कोणती जातीचे?
आपले गावराने.
गावरान जातीचे बोकड आहे.
गावरान.
काय किंमत सांगितली?
साडेसहा याला.
साडेसहा हजार रुपये सांगायला आहे. आपलं युट्यूब चॅनल घ्यायचे नाही आपल्याला?
बोला की.
व्हिडिओ मार्फत आल्यावर कमी होतील ना काही?
हो.
मित्रांनो व्हिडिओ मार्फत आल्यावर कमी होतील नक्कीच. आपलं नाव घ्या, साडेपाच नाही होतील मित्रांनो.
तर शेतकरी.
बघू शकता मित्रांनो, बघू शकता घोडेगाव बाजारामध्ये आज स्टॉक आलेला आहे भरपूर असा मस्त मस्त बकऱ्या बोकड आलेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो. बघताय भाऊंना विचारू मित्रांनो आपण किंमत काय सांगितले भाऊ यांची किंमत?
म्हणजे दुईचे सोळा सो
दुईचे सोळा सोळा का? कोणती जाते?
दिले दोन बकरे दिले आपण.
सोळा सोळा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. ही कोणती लाख बकरा आहे? बिट्टल बकरी आहे ना? बोकड आहे का?
बकरी बकरी का
गाभण बकरी आहे मित्रांनो बिट्टलची.
बने.
तीन महिन्याची गाभण बिट्टल बकरी आहे मित्रांनो. बघू शकता आपण हिचे कान बघू. हिचे काय सांगितलं आता किंमत?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. हिचे
दिली ना.
दिली का ती?
हा, दोन बकऱ्या वीस हजार दिली.
हिचे हिचे काय सांगितले?
तिची वीस हजार सांग खोटा आहे.
कोटा जातीची बकरी आहे मित्रांनो. बघू शकता कोटा जातीची बकरी आहे. किती सांगितले म्हणले हिचे?
वीस हजार.
वीस हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो.
का बने?
गाभण आहे. बघू शकता मित्रांनो आपण. हे पण तुमचीच आहे का?
हा, का बने?
ती कोणती आहे?
ती शिरोही मधून.
शिरोही मधून आहे मित्रांनो. हिचं काय सांगितली प्राइस काय आहे?
अठरा हजार.
अठरा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता त्यांच्याकडे भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो. चला तर या भाऊंना आपण यांचा नंबर विचारू. तुमचा नंबर सांगा भाऊ.
शहाऐंशी झिरो पाच नव्वद एकोणतीस सत्तर.
मित्रांनो हा यांचा नंबर आहे. यांच्या बकऱ्या आवडल्या त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. दर बाजारी असतात ते. बघू शकता एकदा. आपण आलेला आहे. भाऊ काय सांगितले किंमत? साऱ्याची किंमत सांगा. युट्यूबला आहे आपण.
दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये एकाचे का?
एक
एक एक दहा हजार रुपये नाही मित्रांनो. बोकड आहे. कोणते जात आहे भाऊ? गावरान जातीचे बोकड आहे. दहा दहा हजार रुपये मित्रांनो. व्हिडिओ मार्फत आल्यावर नक्कीच कमी होतील. बघू शकता.
नाही आता नाही. तेरा देतात मला तेरा.
चला मित्रांनो या भाऊला विचारू आपण. बघू शकता मित्रांनो स्टॉक. काय सांगितली किंमत? वीस हजार रुपये सांगायला. कोणती जात आहे? जात कोणती आहे? गावरान जातीची आहे मित्रांनो. वीस हजार रुपये सांगायला आहे. यांचे काय सांगितलं दादा? यांचे काय सांगितले?
आठ हजार.
आठ हजार रुपये सांगायला आहे. बघू शकता यांच्याकडे भरपूर आता स्टॉक आहे. बघू शकता मित्रांनो यांच्याकडे स्टॉक.
भरपूर अशा स्वस्त किमतीत घोडेगाव बाजारामध्ये बकरे भेटतात, बोकड भेटतात. बघू शकता मित्रांनो बकऱ्या, भरपूर अशा बकऱ्या बोकड आज बाजारामध्ये आलेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो भारी भारी. चला तर मित्रांनो आपण या दादांना विचारू किंमत यांची. बघू शकता यांचे. भाऊ तुमचे काय?
हो.
काय सांगितली किंमत?
म्हणजे
पन्नास. कोणतीचे?
दोन्हीचे.
दोईचे पन्नास हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता. बकरी आहे ना?
हो, गाभण आहे.
गाभण बकरी आहे मित्रांनो. कोणती जात आहे हिची?
हे
बघू शकता मित्रांनो गाभण जातीची बकरी आहे. चला मित्रांनो आपण आलेलो आहे आता मेंढी बाजारामध्ये. चला आपण आता तुम्हाला मेंढी बाजार फिरून दाखवू, किंमत सांगू. तुमचे आहे का भाऊ? काय सांगितले? सांगायला साडेसात हजारांनी आहे. बघू शकता मित्रांनो. कोणती जात आहे? गावरान जातीचे आहे. सांगायला साडेसात हजार रुपये आहे, कमी होतील नक्कीच. बघू शकता मित्रांनो आपण. चला तर मित्रांनो आपण यांना नंबर विचारू. भाऊ तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याऐंशी एकोणीस ब्याण्णव.
दर बाजारी असता तुम्ही. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो, यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आवडले असतील तर. चला मित्रांनो आपण या भाईला विचारू किंमत. काय सांगितले भाऊ? काय सांगितले? किती? सहा हजार का? सात हजार. सात हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. बाकी त्यांचं काय सांगितले? तुमचेच आहे का? सारे नर आहे का? त्यांचे काय किंमत आहे बाकीच्यांची?
त्याच रेटचे झाले.
याच रेट मध्ये आहे मित्रांनो. बघू शकता आपण यांच्याकडे स्टॉक. तुमचा नंबर सांगा भाऊ.
तेवीस त्र्याण्णव चोवीस नव्वद एक्क्याण्णव.
यांचा नंबर आहे, यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आवडले असतील तर. बघू शकता मित्रांनो मेंढी बाजार. मेंढी बाजार आहे मित्रांनो. काय सांगितले बाबा?
नाही दिले होते.
दिले का? त्यांनी दिलेले आहे मित्रांनो. काय सांगितले भाऊ हिची किंमत? तर किंमत काय सांगितले? आठ हजार रुपये आहे मित्रांनो सांगायला. युट्यूबला व्हिडिओ काढतो आपण. बघू शकता मित्रांनो आपण यांना विचारू किंमत काय सांगितले भाऊ किंमत किंमत काय सांगितली साडेसहा आणि नर आहे का एक नर आहे मित्रांनो दोन माद्या आहेत साडेसहा हजार रुपये सांगायला आहे भाऊ तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा कॉन्टॅक्ट नंबर
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी ब्याऐंशी चव्वेचाळीस.
यांचा नंबर आहे मित्रांनो तुम्हाला आवड त्यांच्याकडे नक्की कॉन्टॅक्ट करा बघू शकता. चला तर मित्रांनो या दादांना विचारू आपण यांची किंमत काय सांगितले भाऊ किंमत किंमत काय सांगितली अठरा हजार अठरा हजार का नर आहे का दोन्ही नर आहे दोन्ही नर आहे मित्रांनो अठरा हजार रुपये सांगायला आहे बघू शकता.
सही है.